रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नागोठणे येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसमोर असणाऱ्या इमारतीवर मोबाईल टॉवरचा मुद्दा दिवसागणिक चिघळत आहे. मनसेचे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांनी स्वतः या प्रश्नावर आमरण उपोषण केलं होतं. मात्र प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्यानं मनसेचे नेते अविनाश जाधव चांगलेच आक्रमक झालेत. अविनाश जाधव यांनी आज कार्यकर्त्यांसह रोहा तहसीलदार यांची भेट घेऊन सदरचं टॉवर हटवण्याची मागणी केली आहे. जेव्हा मनसेचे कार्यकर्ते उपोषणाला बसले होते तेव्हा प्रशासनानं त्याची दखल घेतली नाही, त्यामुळे लवकरात लवकर टॉवर न हटवल्यास उग्र आंदोलन छेडू अशी प्रतिक्रिया यावेळी अविनाश जाधव यांनी दिली आहे.
नागोठण्यापुरता नाही तर रायगड जिल्ह्याचा संपूर्ण विषय आहे की अनधिकृत टॉवर जे आहेत त्यामुळं कशा पद्धतीनं परिणाम होत आहे. मनसेची भूमिका भविष्यात पूर्ण रायगड कोकणासाठी काय असेल, महाराष्ट्रासाठी काय असेल?
मला असं वाटतंय की बघा ना, तहसीलदार साहेबांनी स्वतः पत्र काढलं की 24 तासांच्या आत जेवढे अनधिकृत टॉवर आहेत ते काढण्यात यावेत. आणि 24 तासानंतर असं काय घडलं की तहसीलदार साहेबांनी त्यांची भूमिका बदलली आणि अनधिकृत टॉवर अधिकृत आहेत हे दाखवण्याचा ते केविलवाणा प्रयत्न करत होते. आता पण आम्ही एक पेपर त्यांना दिला तर ते मला म्हणाले परवानगी आहे, परंतु ती परवानगी नव्हती, तो अर्ज होता. म्हणजे ज्या समोरच्या कंपनीने अर्ज केला तो अर्ज होता. जर तहसीलदार साहेबच जर अज्ञानात असतील तर मग इथल्या गोरगरीब जनतेने करायचं तरी काय? मला असं वाटतंय की अनधिकृत गोष्टींना प्राधान्य देणं हे ते तहसीलदारांचं काम नाही आहे. मग पहिला 24 तासात हे सगळं अनधिकृत बांधकाम हटवा हे पत्र काढताना तुम्ही नक्की कुठल्या नशेत होतात हा प्रश्न आम्हाला पडलाय. मी तुम्हाला सांगतो की जर आमचे महाराष्ट्र सैनिक याच्या बाबतीत उपोषणाला बसले होते, त्यांच्या उपोषणाच्या स्थळी देखील कोणालाही भेट जायची इच्छा देखील वाटली नाही की बाबा आपल्या जर आपण ज्या तालुक्याचे तहसीलदार आहोत त्या भागामधली जर काही तरुण मुलं उपोषणाला बसली असेल तर त्यांच्याकडे ज्ञान अज्ञान जे काय आहे तुम्ही जाऊन त्यांना भेटलं पाहिजे, त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. असं न करता त्यांनी त्या उपोषणाकडे पाठ फिरवली होती. आमच्या महाराष्ट्र सैनिकांचा ज्यावेळेला मला कॉल आला त्यावेळेला मी उपोषण करणं हे आपलं काम नाही आहे, मी येतो, आपण भेटूया. नाही झालं तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या पद्धतीने हे करून घेईल. एक सांगतो, जर गावातल्या लोकांना जर तो टॉवर नको असेल तर तिथे टॉवर होणार नाही. आजपर्यंत या महाराष्ट्राचा इतिहास आहे, जर स्थानिक लोकांना एका स्थानिक भूमिपुत्रांना जर एखादी गोष्ट नको असेल आणि ती जर बळजबरी लादण्याचं काम सरकारने केलं असेल तर त्या त्या वेळेला त्या सरकारचा नायनाट झालेला आहे, त्या त्या भागातल्या तिथल्या तिथल्या राजकीय नेत्यांचा नायनाट झालेला आहे. आमच्यावर एखादी गोष्ट लादू नका, गरज आहे तर नक्कीच हे करा, पण स्थानिकांचा जर विरोध असेल तर आम्ही तुमच्या विरोधातच काम करणार एवढं नक्की.
सर, मनसे नेहमीच जनहिताच्या प्रश्नावर काम करते. राज साहेब असतील किंवा एकूणच अमित साहेब असतील यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या प्रश्नावर ज्या पद्धतीनं रान उठवलं आता जर आपण मुंबई गोवा महामार्गावरून आलात तर प्रचंड खाचखळगे आहेत आणि गणपतीच्या तोंडावर देखील काय सरकारचं धोरण आहे?
काय करायचं काय? म्हणजे आम्ही पायी चालत गेलो, आम्ही आंदोलनं केली, नेत्यांच्या गाड्या फोडल्या, जे काय करायचं ते सगळं केलं. पण महाराष्ट्रातल्या जनतेने पण या गोष्टीचा, कोकणातल्या जनतेने पण विचार केला पाहिजे ना. ज्या भागातल्या लोकांना तुम्ही निवडून देता त्या नेत्यांनी मागची 20-20, 15-15 वर्ष कोकण रेल्वे, कोकण हायवेचं काम चालू आहे आणि त्यांच्याकडे त्यांचं